छत्रपती संभाजी महाराज की जय. लढेंगे, जीतेंगे. लढेंगे, जीतेंगे. हम सब लढेंगे. मराठा, मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय. जीतेंगे. हम सब लढेंगे. जीतेंगे. हम सब लढेंगे. मराठा, आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलं काय? लढेंगे, जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी.
इतिहासात
आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलं काय? लढेंगे, जीतेंगे. लढेंगे, जीतेंगे.
इतिहासात इतिहासात पहिल्यांदा असं झालेलं आहे की रक्त देताना मनोजदादा जरांगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात आणि जयघोष असा केला मराठ्यांचा की एक साथ, जसं मगाशी म्हटले आहेत, काय म्हणले तुम्ही मगाशी?
जसं इतिहासामध्ये सांगतात की वेडात वीर दौडले सात, तसे आम्ही मराठा आता वेडामध्ये दौडत आहोत आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. जरांगे पाटील म्हणतील तसं. आता कसं जरांगे पाटील म्हणतील तसं.
वा, क्या बात. तुम्ही काय बोला?
या घोषणेच्या नादामध्ये रक्तदान मी पहिल्यांदा करतोय. या घोषणेत मलाच कळालं नाही की रक्तदान कसं असतं कसं नाही. ह्या घोषणेत मी रक्तदान केलेलं आहे, पण मला जाणवत नाही की मी रक्तदान करतोय. या जल्लोषामध्ये रक्तदान झालेलं आहे आणि माझं पहिलंच रक्तदान आहे हे. मी 8 वर्ष झालं रक्तदान शिबिर घेतो, पण पहिल्यांदा मला जाणवत आहे की एवढ्या जल्लोषामध्ये रक्तदान मी देत आहे आज.